हॅलो, नमस्कार फ्रेंड. अहिल्यानगरमध्ये आता सध्या infinite beacon या कंपनीने लोकांचे पैसे एप्रिल महिन्यापासून देणं बंद केलेलं आहे आणि त्यामुळे खूप पॅनिक सिच्युएशन ही गुंतवणूकदारांमध्ये आहे. रिसेंटलीच आता म्हणजे सगळेच गुंतवणूकदार काय नवीन update आहे किंवा काय नवीन update येईल याच्याकडे सर्वांचंच लक्ष आहे. आणि 2 दिवसापूर्वी infinite beacon या वेबसाईटवरती त्यांनी म्हणजे त्यांचं जे पोर्टल आहे त्याच्यावरती त्यांनी एक update दिली आहे आणि स्वतः म्हणजे त्यांनी ते जे डायरेक्टर्स आहेत त्यांनी येऊनसुद्धा हे सांगितलेलं आहे, अपडेटविषयी माहिती दिलेली आहे. तर आत्ता सध्या तुम्ही जर ifglobal.com याच्या लिंकवर गेले तर तुम्हाला तुमचं युजर ID password टाकलं तर तुम्ही तुमचं जेव्हा ओपन होईल पेज त्यावेळेस एक update येते आणि त्या अपडेटमध्ये थोडक्यात असं सांगितलेलं आहे की कंपनी गुंतवणूकदाराचे पैसे देऊ इच्छिते, परंतु त्याच्यासाठी त्यांना थोडासा वेळ लागेल. त्यांनी एक नोट म्हणजे एक बुक लिस्ट तयार केलेली आहे आणि त्यानुसार मग तुमचे पैसे हे 18 जुलैपासनं तुमच्या अकाउंटला यायला चालू होतील. दर आठवड्यात दोनदा पैसे दिले जातील. असं करून 4 ते 6 महिन्यामध्ये सर्व गुंतवणूकदारांचे पैसे मिळतील. आणि जे प्रथम क्लायंट्स आहेत म्हणजे ज्यांनी जे क्लायंट्स आहेत ॲक्च्युअलमध्ये त्यांचे पैसे अगोदर देण्याचा प्रयत्न कंपनीचा असणार आहे. आणि ज्यांनी पैसे एप्रिल, मार्च, फेब्रुवारी, जानेवारी या महिन्यात लावलेत की ज्यांना काहीच परतावा मिळालेला नाही आत्तापर्यंत, तर त्यांचे पैसे अगोदरच्या टप्प्यामध्ये देण्याची जी प्रोसेस आहे ती कंपनीमार्फत राबवली जाणार आहे. तर हे update तर तुम्हाला आता समजलंच असेल. आता दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी असं सांगितलं आहे की म्हणजे एक त्यांनी क्लॉज टाकला आहे की तुमचे पैसे मिळाले म्हणजे आता आम्ही तुमची प्रिन्सिपल अमाऊंट देणार आणि तुम्हाला प्रिन्सिपल अमाऊंट मिळाली की तुमचं नाव हे ऑनलाईन दिसणार, तिथे तुमचं नाव जाहीर होणार आणि मग कुणाचे पैसे मिळाले कुणाचे पैसे नाही मिळाले हे कळणार. त्यानंतर आपल्याला आपले पैसे मिळाले हे सुद्धा म्हणजे त्यांच्याकडे एक प्रकारे ते प्रूफ राहणार. आणि दुसरी गोष्ट त्यांनी सांगितली की तुमचे पैसे मिळाले की त्यानंतर तुम्हाला एक आम्ही फॉर्म पाठवणार, NOC form जो असतो, नो ऑब्जेक्शन फॉर्म ज्याला म्हणतात, तर तो फॉर्म तुम्ही भरून द्यायचा आणि म्हणजे कंपनीने तुम्हाला पैसे दिले असा त्या फॉर्मचा अर्थ होतो. तर आता याच्यामध्ये मला एकच सांगायचं होतं तुम्हाला की तो नो ऑब्जेक्शन फॉर्म जो आहे तो जरी तुमच्या MFनी किंवा तुमच्या AF ते मेंबर्स जे असतात ABP member वगैरे त्यांनी दिला आणि भरा म्हटले आणि हा फॉर्म भरल्यावर तुमचे पैसे येतील, तर असं अजिबात करायचं नाही आहे. ॲक्च्युलीमध्ये आपण ज्या FIR वगैरे केलेल्या आहेत आणि त्यामुळे ही लोकं थोडीशी घाबरलेली आहेत, कारण की त्यांच्या आपल्याकडे त्यांच्याकडे पैसे आमचे पैसे परत द्या ही मागण्यासाठी बरेचसे गोष्टी आहेत, परंतु त्यांच्याकडे आम्ही यांचे पैसे घेतले नाहीत असं म्हणायला कुठलाच सध्या पुरावा नाही आहे. त्यामुळे जर आपण पैसे न घेता नो ऑब्जेक्शन फॉर्म जर त्यांना भरून दिला तर त्याचा अर्थ असा होतो की कंपनीने आमचे पैसे दिलेले आहेत, आम्हाला ते पैसे भेटलेले आहेत आणि आता आमचं याच्यावरती काही ऑब्जेक्शन नाही आहे. त्याच्यामुळे तो नो ऑब्जेक्शन फॉर्म जो आहे ना तो कोणीच भरून द्यायचा नाही आहे. जोपर्यंत आपल्याला आपली पूर्ण मुद्दल विथ प्रॉफिट मिळत नाही तोपर्यंत तरी आपण हा फॉर्म भरून द्यायचा नाही आहे. ज्या वेळेस आपली प्रिन्सिपल अमाऊंट आपल्याला पूर्ण मिळेल त्यानंतर आपण बघू तो फॉर्म भरायचा आहे की नाही भरायचा. परंतु आत्ता नो ऑब्जेक्शन फॉर्म भरला तर त्यांनी काय होईल की आत्ता पहिली गोष्ट तर ते फक्त प्रिन्सिपल अमाऊंट आपल्याला देणार आहे. ती प्रिन्सिपल अमाऊंट जरी भेटली तरी खूप मोठी गोष्ट आहे सध्या आता, कारण की आता हे इतकं डगमगीला आलं आहे ना यांचं की पैसे मिळणं खरंच खूप कठीण आहे. परंतु त्यांनी जो रोडमॅप दिलेला आहे त्यानुसार, त्यांचं जे म्हणणं आहे त्यानुसार जर त्यांनी पैसे द्यायला चालू केली तर आपली प्रिन्सिपल अमाऊंट जर आपल्याला मिळाली आणि त्यानंतर आपण त्यांना आमचं व्याजही परत द्या असं सुद्धा म्हणू शकतो. त्याच्यामुळं नो ऑब्जेक्शन फॉर्म भरून देण्याची जास्त घाई करायची नाही. बघूयात काय होतं आहे पुढे. सोमवारपासून पैसे यायला चालू होतं आहे का, आठवड्यात दोनदा पैसे पाठवणार असं त्यांनी सांगितलं आहे, त्या पद्धतीने ते पैसे पाठवतात का, ऑनलाईन ते यादी जाहीर करणार आहेत, त्याच्यामध्ये बघूयात कुणाचे पैसे मिळाले कुणाचे पैसे नाही. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. या विषयावर तुमचं काय मत आहे, काय प्रतिक्रिया आहे, ती तुमची प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे याच्यामध्ये म्हणजे ॲक्च्युली तो NOC form जो आहे ना तो आपण जे FIR केलेले आहेत त्याच्यातून मुक्त होण्यासाठी त्यांनी पर्यायी मार्ग शोधला आहे, थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. आणि तुमच्याकडे जर काही पर्याय असेल किंवा लोकांना जागृत करण्यासाठी काही गोष्ट असेल तर तीसुद्धा खाली कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि चॅनलला